आज पुन्हा सोनं भाव होतोय.
नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा.
कमोडिटी बाजारात गुरुवारी सोन्याच्या दरात वाढ झाल्याचं चित्र आहे.
एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
या आठवड्यात पुन्हा एकदा सोन्याच्या दरात तेजी असल्याचं पाहायला मिळतंय. मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोनं 76,000च्या पार पोहोचलंय, तर एमएक्सवर चांदी 89,500 रुपयांच्या वर पोहोचली होती. सोन्याच्या दरात 250 रुपयांची वाढ नोंद झाली आहे, तर चांदीला देखील झळाळी आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं 2650 जवळपास होतं. सकाळी 10 वाजेच्या सुमारास एमएक्सवर सोनं 280 रुपयांच्या तेजीसह 77,730 रुपये प्रति तोळा ट्रेड करत आहे, तर चांदी 322 रुपयांनी वाढून 89,648 रुपये प्रति किलोग्रॅमवर स्थिरावली आहे. मंगळवारी मात्र चांदी 89,326 रुपयांवर व्यवहार बंद झाला होता. सुट्ट्यांमुळे सोन्याच्या किमती स्थिर होत्या, तर मागील आठवड्यात घसरणीनंतर आता पुन्हा एकदा सोनं वधारलंय. आज 24 कॅरेट सोन्याच्या दरात 280 रुपयांची वाढ झाली असून सोनं प्रतितोळा 77,730 रुपयांवर स्थिरावलंय. 22 कॅरेट सोन्याच्या दरात 250 रुपयांची वाढ झाली असून 71,250 रुपयांवर स्थिरावली आहे. 18 कॅरेट सोन्याच्या दरात 210 रुपयांना वाढली आहे, मात्र 58,300 रुपयांवर स्थिरावली आहे.